माता सीतेला भगवान श्रीरामांपासून का दूर जावं लागलं? माता सीतेने खूप दुःख भोगले आहे. भगवान श्रीरामांपासून त्यांना दोन दोन वेळेस दूर जावं लागलं होतं. पहिल्यांदा जेव्हा रावणाने त्यांचं हरण केलं आणि दुसऱ्यांदा जेव्हा गर्भावस्थेमध्ये असताना एका धोब्याच्या बोलण्यामुळे भगवान श्रीराम यांना सीतामातेचा त्याग करावा लागला होता. त्यामुळे सीतामातेला सुद्धा अयोध्येचा त्याग करावा लागला. पण गर्भावस्थेमध्ये त्याग करण्याचं कारण तो धोबी नाही तर दुसरंच होतं आणि ते होतं एका पोपटाने माता सीतेला दिलेला शाप. तर जाणून घेऊयात ती काय कथा आहे, तो कोणता शाप होता, एका छोट्या पोपटाने माता सीतेला इतका भयंकर शाप का दिला? या कथेचे वर्णन पद्मपुराणामध्ये सुद्धा आहे. गोष्ट त्या वेळची आहे जेव्हा एक दिवस माता सीता लहान असताना आपल्या मैत्रिणींबरोबर जंगल फिरण्यासाठी गेली होती. माता सीता आपल्या मैत्रिणींबरोबर खेळत होती तेव्हा सीतेची नजर एका पोपटाच्या जोडीवर पडली. त्यावेळी पोपटीन गर्भवती होती. पोपटाची जोडी बोलत होती की भविष्यामध्ये अयोध्येमध्ये एक महान प्रतापी राजा होईल, ज्याचं नाव श्रीराम असेल. ते अत्यंत मनपूर्वक आणि प्रभावशाली असतील. त्यांचे रूप परमपिता नारायण यांच्यासारखे असेल. त्यांचा विवाह जनकपूरची दिव्य स्त्री देवी सीतेबरोबर होईल. ती स्वतः लक्ष्मीसमान असेल. त्यांच्या राज्यामध्ये सुख, संपदा आणि धनाची कोणतीही कमी नसेल. जेव्हा हे सगळं बोलणं सीतेने ऐकलं तेव्हा ती म्हणाली, हे तर माझ्याबद्दलच बोलत आहेत. तेव्हा भगवान श्रीरामांविषयी अधिक जाणून घेण्यासाठी मातेने त्या पोपटाला पकडले. पोपटाची जोडी माता सीतेसमोर येऊन बसली. त्यानंतर देवी सीता त्यांना म्हणाली की तुम्ही कुठून आले आहे आणि तुम्हाला हे सगळं कसं माहीत झालं? आणि ज्या सीतेविषयी तुम्ही बोलत आहे ती मीच आहे. कृपया मला श्रीरामांविषयी आणखी काहीतरी सांगा. जेव्हा त्या पोपटाच्या जोडीला हे कळलं, ज्या सीतेबद्दल ते बोलत आहेत ती त्यांच्यासमोर आहे, तेव्हा ती पोपटाची जोडी खूप आनंदी झाली. पोपटाच्या जोडीने सीतेला सांगितले की ते वाल्मिकी ऋषींच्या आश्रमामध्ये राहतात आणि फिरण्यासाठी जनकपूरमध्ये आले आहेत. ऋषी वाल्मिकी प्रत्येक दिवशी आपल्या शिष्यांना श्रीराम आणि सीतेच्या गोष्टी ऐकवतात. महर्षी वाल्मिकी यांनी भगवान श्रीरामांच्या जीवनाची गाथा त्यांचा जन्म होण्यापूर्वीच लिहिली होती. तेव्हा पोपट म्हणाले की आम्हाला पण त्यांची कथा ऐकायला आवडते, त्यामुळे दररोज आम्ही सुद्धा त्यांच्या गोष्टी ऐकतो. हे सगळं सांगितल्यानंतर पोपटाची जोडी परत वाल्मिक आश्रमामध्ये जाण्यासाठी देवी सीतेकडून आज्ञा घेतात. पण माता सीतेला भगवान श्रीरामांविषयी अजूनही जाणून घेण्याची इच्छा होती. त्यामुळे त्यांनी पोपटाच्या जोडीला जाण्यासाठी नकार दिला.
पोपटाने पोपटिनीच्या गर्भावस्थेची माहितीसुद्धा सीतेला सांगितली, पण देवी सीतेने काहीही ऐकून घेतले नाही. देवी सीता पोपटाला म्हणाली, पोपटाला पाहिजे असेल तर तो जाऊ शकतो, पण पोपटीन माझ्याजवळच राहील. सीतेला दोघांनीही त्यांच्या प्रेमाविषयी सांगितले होते. माता सीतेने ऐकून घेतलं नाही. त्यानंतर पोपटिनीने पोपटाच्या वियोगामध्ये गर्भावस्थेमध्ये तिच्या प्राणांचा त्याग केला आणि मरताना तिने देवी सीतेला शाप दिला की ज्याप्रमाणे तिला गर्भावस्थेमध्ये तिच्या पतीचा वियोग सहन करावा लागला, त्याप्रमाणेच देवी सीतेलाही गर्भावस्थेमध्ये तिच्या पतीचा वियोग सहन करावा लागेल. त्यामुळे असं मानलं जातं की त्याच नर पोपटाने पुढचा जन्म धोब्याच्या रूपात घेतला आणि त्याने लावलेल्या आरोपांमुळेच देवी सीतेला अयोध्येचा त्याग करावा लागला होता. रामचरितमानसमध्ये एक श्लोक म्हटला आहे, कोणीही कोणाला सुख आणि दुःख देणार नाही, प्रत्येकजण आपणच केलेल्या कर्माचे फळ भोगत असतो. त्याप्रमाणेच माता सीतेला धोब्यांमुळे वनवास भोगावा लागला नाही, तर ते त्यांच्या कर्माचेच फळ होते. देव आपल्या कर्माच्या फळांपासून वाचू शकत नाही, तर माणूस कोण आहे? आपण जे कर्म करतो आपल्याला त्याचे फळ भोगावेच लागते. मग या जन्मामध्ये असो किंवा दुसऱ्या जन्मामध्ये असो, कर्माचे फळ कधीही पाठ सोडत नाही. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.